नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 5 डिसेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2567, सरसंद्र आहे 2684, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 4 क्विंटलची, कमीत कमी 2425, सरसंद्र आहे 2584, जास्तीत जास्त दर 2951 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 1420, सरसंद्र आहे 2469, जास्तीत जास्त दर 3401 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2725, सरसंद्र 2725 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 2652, सरसंद्र आहे 2939, जास्तीत जास्त दर 3301 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4175, सरसंद्र 4408, जास्तीत जास्त 5 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 18,360 क्विंटल, कमीत कमी 3801, सरसंद्र 4415, जास्तीत जास्त दर 4661 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 8 क्विंटल, कमीत कमी 5901, सरसंद्र 5901 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 328 क्विंटल, कमीत कमी 5876, सरसंद्र 6238, जास्तीत जास्त दर 6526 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 879 क्विंटल, कमीत कमी दर 4226, सरसंद्र 5376, जास्तीत जास्त दर 5721 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 37 क्विंटल, कमीत कमी 6000, सरसंद्र 8600, जास्तीत जास्त दर 8700 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 4110 क्विंटल, कमीत कमी 3767, सरसंद्र 4343, जास्तीत जास्त 4670 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.